नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar सिंहगडावर आलेलो आहे आणि सिंहगड पूर्ण ढगात आहे, तर त्यामुळे आता मी ढगात चालतो आहे. कलावंतिणीच्या बुरुजावर जाऊन आलो मी, आता परत निघालेलो आहे. हो, मी दिसतोय ना नीट?
What?
मी दिसतोय ना नीट? I am in the frame?
Yes.
Thank you, thank you. <laughs> विचारून घेतलेलं बरं आहे. रिअर कॅमेऱ्यावर व्हिडिओ शूट करतोय ना, त्यामुळे विचारून घेतलेलं बरं आहे की मी नीट फ्रेम मध्ये दिसतोय ना. हा, तर सिंहगडावर ढगांमध्ये फिरतो आहे. आहाहाहाहा. मी खूप लोकांना मी असं विचारतो बरं का की आहे ना मी फ्रेम मध्ये? रिअर कॅमेऱ्यावर शूट करत असताना मी फार वेळेला लोकांना विचारतो, अरे एक्झिबिशनचं आज गेट उघडं आहे, ही एक चांगली जागा आहे. आणि परवा मागच्या वेळेला मी इथे शूट केलेला ना, तर तो व्हिडिओ पण खूप छान होता. हे बघा ना, ते तळ बघा किती सुंदर दिसतंय ते, है ना? ढगामध्ये सुद्धा तळ दिसतंय, छान दिसतंय. वा वा वा, कसे वाऱ्याबरोबर ढग हलतायत, दिसतंय ना? पाण्यावर सुद्धा दिसतायत ढग असे वाऱ्याबरोबर हलतायत. तर इकडनं बघूया, इकडनं दाखवतो तुम्हाला. परत एकदा मागे जातो आणि कलावंतिणीचा बुरुज लांबून किती छान दिसतोय बघूया. ते मला फार आवडतं. काय झालं, मगाशी ती फॅमिली होती ना, तर त्यामुळे मी काय केलं, इथे जास्त काय बोललो नाही, जास्त काही थांबलो नाही आणि लगेच इथे आलो. पण आता इथे बघा, कसली सुंदर वाट दिसते.
आणि यांचंही फोटो सेशन चाललंय दिसतंय. हे आणखीन एक तळ आहे इकडे. हा समोर दिसतोय ना तो कलावंतिणीचा बुरुज आहे ना. मला हा कलावंतिणीचा बुरुज अतिशय आवडतो. या बुरुजावर असं शांतपणाने कितीही वेळ बसू शकतो. ढगांची मजा बघत, ढग नसतील त्यावेळेला डोंगर दऱ्यांची मजा बघत, खडक वाचल्याचं पाणी बघत, असं कितीही वेळ बघू शकतो. हा कलावंतिणीचा बुरुज सगळं ढगात आहे, सगळं. तानाजीचा कडा आहे. छान.
इकडे तानाजीच्या कड्याकडे चाललेलो आहे. हा जो बुरुज आहे ना, या बुरुजावरनं बघायला पण मला खूप आवडतं. इकडे हा बघा, हा सगळा हा समोर दिसतोय ना, तो कलावंतिणीचा बुरुज आहे. मगाशी आपण त्या कलावंतिणीच्या बुरुजावर गेलेलो होतो आणि ही सगळी ती दरी आहे. आणि या बाजूला जो दिसतोय ना, तो तानाजीचा कडा आहे. मी या ढगात दरीत हे असे ढग येत आहेत सगळे. किती छान ना.
तानाजीचा कडा.
कलावंतिणीचा बुरुज आणि तानाजीचा कडा आहे. हा.
कल्याण दरवाजा बघितला ना?
हो. या दगडी वाटेवरून चालायला मला फार आवडतं.
खाली माती.
खूप छान केला.